तर मित्रांनो, फायनली तुमचा भाऊ माहिती आहे का वेरूळ लेणीपर्यंत पोहोचला आहे. आणि आल्याच्या नंतर मी असा व्हिडिओ बनवला नाही होता, कारण मला माहीत होतं काय. मित्रांनो, एक पाण्याची बॉटल घेऊ पहिले, कारण वर पाणी नसणार आहे. मित्रांनो, पाणी महत्त्वाचं इथं काय, पाण्याशिवाय जीवन नाही. पाणी बी घ्यायचं आणि पाणी पिल्याच्या नंतर कचरा याच्यात टाकायचा. डस्टबिन बी फुटले पण असो, चला थोडं थोडं मित्रांनो ना कॅमेऱ्यावर पाणी पडतं बरं का माझ्या.
700 रुपये.
लोक इकडं बघले का भरपूर लोक, तरी पण रविवारचा दिवस नाही आज. तर मित्रांनो, आलोय सध्या वेरुळ लेनी समोर, बघताय असा हिरवागार परिसर झाला ना एकदम जबरदस्त आहे का. आणि कोण आपण आलोय सध्या. सध्या गर्दी वाढत चालली बरं का, म्हणजे पावसाचं वातावरण पण झालंय वरती आहे का पूर्ण हिरवा. तर मित्रांनो, कैलास मंदिर. मित्रांनो, पावसाचं वातावरण झालं काय, आणि ह्या पावसाच्या वातावरणात आहे ना अंधार पडल्यासारखं झालं माहिती आहे का. लोक बसले. आणि स्टार्टिंगला झाल्याच्या नंतर आहे ना एक अशी एक मूर्ती बरं का, आणि लोक पण खूप भरपूर आले तिथं माहिती आहे का, गर्दी आहे का. काही लेण्या तुटलेल्या आहेत सध्या, काही मूर्त्या कोणत्या गायब झाले मित्रांनो, दिसतं का. आणि टॉपचा तो पिलर जे 20च्या नोटवर आहे प्लेअर आहे मित्रांनो, तो हा हत्ती आणि हा पिल्लर जबरदस्त पिल्लर आणि हत्ती. याची सोंड तर गायब झाली, सोंड आणि याची पूच नाहीशी. किती तिथं हे कोरलेले आहेत ना माहिती का. बघा हातीची जी शेपटी ना ती पण गायब आहे. म्हणजे जवळपास मित्रांनो याला झाले असेल 1100 ते 1200 वर्ष. आणि आता हे मुरमाचं पण झीज होत आले सध्या, दिसते का? त्या मुरमाची पण झीज होत आले. आता याला पण किती रिपेअर केलं ना टिकणार नाही, कारण ते वय संपलेलं आहे त्या दगडाचं. आणि हा हत्ती आहे, आता हे पण पुण्याचे याच्यात रूपांतर होऊ राहिलं आपल्या मुरमामध्ये. तर आता आहे थोडंफार लोक बसले तिथे. पूर्ण हत्तीच्या सोंड आहे ना पूर्ण तुटलेला आहे, दिसतं का? आणि इकडे वरती पण आहे मित्रांनो, देव्याचे चित्र आहे बरं का, म्हणजे देव्या, लक्ष्मी, पार्वती जे पण असेल ना त्यांचे स्ट्रक्चर इकडं दिसतंय ना तुम्हाला समोरचे. आणि सगळं सेम आहेत, म्हणजे वेगवेगळ्या काही नृत्य करताना आहे, काही ज्या त्या पोझिशनमध्ये आहे का त्या त्या पोझिशनमध्ये कोरण्याचा प्रयत्न केलेला आहे इथं. आणि एक वैशिष्ट्य मित्रांनो <clears throat> ह्या मंदिराचं, म्हणजे कैलास मंदिराचं, कारण काय माहिती आहे का, याच्यात चौबाजून आहे ना हातीचं जे आहे ना हातीचं स्ट्रक्चर काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे असं वाटतंय, असा भास होतोय की हत्तीने ना हे मंदिर त्यांच्या खांद्यावर घेतलेलं आहे, दिसतंय ना? काय का गोष्ट आहे ते काय ते नरसिंह, ते कोणाच तरी पोट फाडताना दाखवले आहे का. आणि इथं जे कृष्ण आहे का विष्णू भगवान आहे, त्यांच्या हातात कळीत एक फूल आहे आणि ते असं झोपलेलं दिसतं तिथं. आहेत आहेत त्या अशाच, म्हणजे सगळ्या मूर्त्या आहेत ना अशाच कोरायचा प्रयत्न केलेला आहे. काही नृत्य करताना आहे, काही ध्यान साधनामध्ये बसलेले आहे असंच. याच्या हातात एक वीणा आहे, हे का? मित्रांनो, याचे जे आहे ना हत्ती आणि सिंह चारी बाजूने आहे, म्हणजे त्यांचं आता स्ट्रक्चर काही तसं नाही आहे. हातीचे सोंड तुटलेत, सिंहाचे दात तुटलेत आणि त्यांच्या खांद्यावर हे मंदिर उभं आहे असा इथं त्या ठिकाणी आभास होतोय. आणि या ठिकाणी बघता इथं काही बाण माराचे चित्र आहेत, काही देवाचे आहेत, म्हणजे बारीक बारीक कोराचा प्रयत्न केलेला आहे इथं. राम लक्ष्मणचे पण चित्र आहे बरं का, काही बाण मारताना आहे, म्हणजे भरपूर असे नक्षी काम आहे बारीक बारीक बरं का, आहे का. हा बाहेरचा बाहेर आला ना असा परिसर दिसतोय.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण आता इथंच थांबू. नवीन जर असाल चॅनलवर तर लाईक आणि सबस्क्राईब करून नक्की.